बातमी आहे तलासरी तालुक्यातील टाटा मोटर्समधून चक्क टाटा पंच गाडी चोरीला गेली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा CCTV footage. चोर पंच गाडी आरामात बसून घेऊन चालले. त्यामुळे पोलिसांची गस्त असताना देखील सराईत गुन्हेगार चोर पोलिसांवर नजर ठेवूनच ही कामे करत असतात. सीसीटीव्हीची करडी नजर असताना देखील चोरांची हिंमत किती वाढली आहे हे या चोरीवरून दिसतंय. तलासरीमधील टाटा मोटर्समधून चोरट्यांनी रात्री शटर तोडून टाटा पंच ही गाडी घेऊन फरार झाले. तर नेक्सॉन गाडी बॅटरी लो असल्यामुळे ही गाडी वाचली. मात्र ही गाडी चोरून आणण्यासाठी वापर केलेल्या मारुती गाडी तलासरी ब्रिजच्या बाजूला सापडली असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. त्यामुळे चोरांची ही हिंमत आपण या CCTV फुटेजच्या माध्यमातून पहा. चोरांनी ही गाडी शटर तोडून सहजगत्या पळवून नेली. हे पाहून कोणीही चक्रावून जाईल. पैशांसाठी कोण काय करेल हे जरी सांगता येत नसलं तरी सुद्धा शोरूममधून नवीन गाडी चोरण्याचा प्रकार हा धाडसी पटाईत चोर असल्याचं दिसून येत. विशेष म्हणजे टाटा शोरूमच्या बाजूलाच बँक ऑफ महाराष्ट्र असून या टाटा शोरूममधून गाडी चोरून नेण्याचा चोरीचे प्रकार वाढले आहेत. तर या ठिकाणी तलासरी पोलीस अधिक तपास करत असून चोरांनी चक्क नवीन शोरूम गाडीकडेच मोर्चा वळवलेला दिसतोय.